नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निघृण हत्या करण्यात आली. त्यानंतर वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचं राज्याच्या राजकारणात आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचबरोबर अशातच वाल्मिक कराड यांचं सध्याचं लोकेशन मध्य प्रदेशात असल्याचं बोललं जातंय. दरम्यान लोकेशन आता मिळत नसल्याचंही समोर येत आहे. आधीची माहिती अशी की वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा आहे. खंडणीच्या गुन्ह्याप्रकरणात सध्या वाल्मिक कराड फरार आहे. दरम्यान सीआयडीने वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजुली कराड यांची चौकशी केली. बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये जिथे सीआयडीचे पथक सकाळपासून काम करत आहे, त्यांनी 2 ते 2.5 तास मंजुली कराड यांची चौकशी केली आहे. त्यानंतर त्यांना सोडून देण्यात आलं. गुन्हा दाखल झाल्यानंतर वाल्मिक कराड फरार असल्याचं, त्यानंतर त्याच संदर्भातील चौकशीचा भाग असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. सीआयडीकडून अंजली पवारांच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांच्याशीही चौकशी करण्यात आली. दरम्यान चौकशी झाल्यानंतर चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिल्या. मी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा जिल्हाध्यक्ष आहे. या दरम्यान धनंजय मुंडे यांचा PRचं काम वाल्मिक कराड हे बघायचे. माझा त्यांचा संपर्कसुद्धा होता. मी त्यांना ओळखतो का हे विचारण्यासाठी मला पोलिसांनी बोलून घेतलं, असंही मत त्यांनी व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.